नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. खोटं बोलण्यात पीएचडी केलेला नेता म्हणजे ramdas kadam. कोकणी पर्यटन उद्ध्वस्त करण्यास ramdas kadam कारणीभूत, माजी आमदार संजय कदम यांचा घणाघाती आरोप. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर शिवसेनेचाच उमेदवार, उमेदवारी ही निश्चितपणे शिवसेनेलाच मिळेल, उद्योगमंत्री उदय सामंत यांचा कुडाळमध्ये दावा. शिक्षण विभागातील वेतन पथक विभागाच्या भोंगळ कारभाराचा कर्मचाऱ्यांना फटका, कर्मचाऱ्यांची थकीत देयके प्रलंबित, शालेय शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार. आणि सहज सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून खोपोलीमध्ये साठ जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न. निवडणुकीत मतदान करा, जिल्हाधिकारी जावळेंच्या नवदाम्पत्यांना सूचना. आता पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना नेते आणि माजी मंत्री ramdas kadam हे खोटं बोलण्यात पीएचडी केलेले नेते आहेत. आयुष्यात एकही डाग लागेल असं काम केलं नाही असं म्हणणाऱ्या ramdas kadam यांनी अनेक घोटे केले आहेत. माजी मंत्री अनिल परब यांनी केवळ दोन घोटाळे बाहेर काढलेत. ये तो सिर्फ झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है असे म्हणत ramdas kadam यांचे कट्टर राजकीय विरोधक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी आमदार संजय कदम यांनी ramdas kadam यांच्यावरती भूखंड घोटाळ्याप्रकरणी घणाघाती आरोप केलेत.
रत्नागिरी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री ॲडव्होकेट अनिलजी परब साहेब यांनी शिवसे शिवतेज आरोग्य संस्था खेड यांच्या बा कथित घोटाळ्याच्या प्रकरणाबाबतची काल जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेतून त्यांनी शिवसेना बंडखोर नेते माजी मंत्री ramdas kadam यांच्याबाबतचा त्यांच्या संस्थेचे जे प्रकरण या ठिकाणी काढून त्यांच्यावरती जे त्यांच्याबाबतच्या तक्रारी अस असल्याबाबतची ज्या कालची प्रेस घेतली, त्याच्यावरती ramdas kadam यांनी सांगितलं आहे की ह्या याच्याशी माझा कोणताही संबंध नाही, मी त्याच्याबाबतच्या शिवतेज आरोग्य संस्था खेड यांच्या बांधकामाबाबतच्या माझ्याकडे रिसर परवानगी आहेत आणि म्हणून माझ्याकडे परवानगी आहेत हा एक कागद हातात घेऊन तुझ्याकडे काय बाप दाखवला ते श्राद्ध घाल, हे अनिल परब यांनी सांगितलं. हे प्रकरण खोटं आहे आणि हे प्रकरण शिवतेज आरोग्य संस्थेच्या प्रकरणाच्या बाबत मी आमदार असल्यापासून दोन हजार चौदापासून याचा पाठपुरावा करतोय. परंतु इथं जो खेडमध्ये जो भूखंड घेतलेला आहे ते अख्ख्या खेडवासियांना माहिती आहे. हा भूखंड घेत असताना जे नियम धाब्यावर, पहिला भूखंड भूखंडाला परवानगीच नाही. दोन हजार चौदाला रामदास कदमांनी बांधकाम केलं नाही एवढं सांगावं. मग रामदास कदमांना दोन हजार चौदाला बांधकाम करायचे, दोन हजार अठराला राज्य शासनाची परवानगी मिळवायची. मग अशा पद्धतीनं जर सरकारी जागेमध्ये हस्तक्षेप करून जर मंत्री किंवा एखादा संस्था जर या ठिकाणी काम करत असेल तर मग कित्येक संस्था आहेत अशामध्ये जिल्ह्यामध्ये की सामाजिक संस्था आहेत, त्यांनी वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत असतात. कित्येक समाजाच्या समाज जे आहेत, जे प्रत्येक जाती समाज आहेत त्यांना त्या ठिकाणी जागा, त्या जे पडीक जागा असेल, शासकीय जागा, तिथं त्यांना मंदिर बांधायचं असेल, अन्य काही त्यांचे सामाजिक सभागृह बांधायचं असेल, त्यांना जागा मिळवता येत नाही. आणि मग त्यांना ह्यांना जर नव्याण्णव रुपयामध्ये मिळत असेल नव्याण्णव वर्षासाठी, तर लोक अधिकच्या पैशांना त्याच्यामध्ये सरकारचा फायदा करून त्याच्यामध्ये जागा विकत घेतील. पण याला ह्याच्या ह्या ही जागा घेत असताना कुठेही सरकारने जाहिरात काढली नाही की नव्याण्णव वर्षाच्या करारानं नव्याण्णव रुपयामध्ये ही जागा देणं आहे. कधीच खरं बोललेलं नाही ramdas kadam. काय त्यांना एवढं एवढं सगळं मिळालं, आम्ही त्याचं जवळून पाहिलंय. रोज दिवसात खोटा बोलायचा आणि शपथा घ्यायचा, कुठला देव शिल्लक ठेवत नाही, कुठला काय. अशा लोकांना खोटा बोलण्यामध्ये पीएच डी असलेला ramdas kadam पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी आपल्याला तर कसा भूखंड राहील अशा पद्धतीनं भूखंड हडप करण्याचं बेकायदेशीर काम केलंय. त्याच्याबाबत आम्ही न्यायालयीन लढा सुद्धा त्या ठिकाणी लढतोय. आणि दुसऱ्या बाजूला जे काम केलंय ते बेकायदेशीररित्या के-, केलेलं आहे. त्याच्याबाबतचं कालची पत्रकार परिषदेमध्ये घेऊन अनिल परब यांनी तो त्याच्यामध्ये प्रकरण दिलेलं आहे. ते प्रकरण आता किरीट सोमय्याकडं अनिल परब साहेबांनी दिलंय, त्याचं आम्ही कोकणाच्या वतीनं स्वागत करतो.
ramdas kadam यांना स्वतःच्या भावाचा विकास देखील पाहावला नाही. किरीट सोमय्याला हाताशी धरून साई रिसॉर्ट प्रकरणी स्वतःच्या भावाला देखील त्यांनी अडचणीत आणले. अकरा महिने सदानंद कदम हे जेलमध्ये राहिले. आता न्यायालयामध्ये त्यांनी साई रिसॉर्टचा असलेला अनधिकृत भाग स्वतःहून पाडण्याचा निर्णय घेतला आणि त्या कार्यवाहीला सुरुवात झाली. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने kokan किनारपट्टीवरील अनधिकृत हॉटेल्स आणि रिसॉर्टची माहिती राज्य सरकारकडे मागवली आहे. अनेक रिसॉर्ट्स आणि हॉटेल चालकांना शासनाच्या नोटिसा देखील गेल्या आहेत. पर्यटनाच्या दृष्टीने दापोली असेल किंवा अन्य जिल्ह्यातील समुद्रकिनारे असतील, तेथील व्यावसायिक आता मोठ्या प्रमाणावर घाबरले आहेत. कोणीही गुंतवणूक करायला मागत नाही. त्यामुळे कोकणातील पर्यटन संपवण्याचे काम ramdas kadam यांनी केल्याचा आरोप माजी आमदार संजय कदम यांनी केलाय.
ramdas kadam ज्याच्या हस्तकाकडून जे काम करत होतो कर्वे, त्यांच्याकडून ज्या क्लिप मनसेचे आमचे वैभव खेडेकर नगराध्यक्ष यांनी त्या मिळवल्या आणि त्या टीव्हीच्या मीडियाला त्या ठिकाणी दिल्यानंतर हेच ramdas kadam सांगत होते, मी कुठल्याही देवळात जाऊन त्या ठिकाणी शपथ घेईन की मी हे कृत्य केलेलं नाही.
आणि मग बाप दाखवणं ते श्राद्ध घाले तेव्हा बोलत होते आणि नंतर थो-, पुढच्या पंधरा दिवसानंतर ह्याचं सगळं करणारा मीच आहे आणि म्हणून एका बाजूला बोलायचं आणि पुन्हा नंतर तो मी नव्हेच ही भूमिकेमध्ये काम करणारा ramdas kadam हे सगळ्या कोकणाला माहिती आहे. आणि म्हणून या ramdas kadamaच्या ह्या वाईट वागण्यामुळं आज kokan किनारपट्टीवरचे जे हॉटेल्स असतील, जे व्या-, पर्यटनाच्या आधारावरती व्यवसाय करणार असतील, ह्या तीन हजार सहाशे शहाऐंशी लोकांना आता कलेक्टरकडे त्या ठिकाणी त्या नोटीस निघालेली आहे. आणि हे सगळं पाप पर्यटन धाब्यावर बसवण्याचं काम ramdas kadam करतोय. हे करत असताना हा राजकीय हिशेब करत असताना स्वतःच्या भावाला त्याच्यामध्ये तो सोडत नाही. स्वतःच्या भावाला दहा महिने जेलमध्ये टाकल्यानंतर बाहेर जामीनवर झाल्यानंतर त्याला मीच सोडवलं असं लोकांच्या मध्ये सांगायचं आणि मग ते सोडवलं का नाही सोडवलं ह्याच्याबाबतची भूमिका स्वतःचे सख्खे भाऊ सदानंद कदम हे मीडियासमोर येऊन काहीतरी सांगतील, पण सगळ्या लोकांना माहिती आहे सदानंद कदम याच्या पाठीवर अटक करण्याचा ह्याचा बोलवता धणी पाठचा सूत्रधार हे ramdas kadamच आहे. आणि मग ramdas kadam वर्षानुवर्ष या ठिकाणी शपथा घेत घेत सगळ्याच लोकांना माहिती आहे. किरीट सोमय्या सगळ्यांची चौकशी करत असेल तर आता आम्ही पुरावे देतो ना. आता किरीट सोमय्यांनी सगळ्यांचे जे अनधिकृत बांधकाम असेल, जे काय चुकीचं काय काय झालं असेल ते करण्याचं काम सातत्याने करतात. आता चार दुसऱ्याची कामं करत असेल तर दोन आमची पण करा. ramdas kadamने एक सांगितलं होतं पाडायला तर त्याचं पण पाडायचं काम करा. म्हणजे स्वतः काहीतरी लपून ठेवायचं आणि दुसऱ्याचं पाडायचं असेल तर तिकडं किरीट सोमय्यांनी लक्ष द्यावं. एवढंच अनिल परब साहेब कालच्या प्रेसमध्ये त्या ठिकाणी बोललेले आहेत.
आपलं ठरलंय, आपला माणूस आपला खासदार अशा आशयाचं केंद्रीय मंत्री narayan rane यांचे स्टेटस सध्या अनेक कार्यकर्त्यांच्या मोबाईलवर पाहायला मिळत आहेत. तर चौफेर विकासाचं, विश्वासाचं, आपुलकीचं, सर्वसामान्यांचं नेतृत्व यावर narayan rane यांचा फोटो असणारे स्टेटस राणे समर्थकांच्या मोबाईलचे स्टेटस बनलेत. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये सध्या मोठा विश्वास narayan rane यांच्याबद्दल वाढला आहे. त्यामुळे उमेदवारीची घोषणा केव्हा होते याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही. या मतदारसंघावर आज देखील शिवसेनेचाच दावा आहे. त्यामुळे या मतदारसंघातील उमेदवारी ही निश्चितपणे शिवसेनेलाच मिळेल अशा पद्धतीचा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुडाळमध्ये केलाय. पाहुयात काय म्हणालेत नेमके मंत्री उदय सामंत.
प्रत्येकाला प्रत्येकाचा दावा करण्याचा अधिकार आहे. आम्ही दावा केलेला आहे. मला असं वाटतं की एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांना पूर्ण महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती माहिती आहे. कोण निवडून येऊ शकतं, कोण टिकू शकतं हे देखील त्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की योग्य तो निर्णय ते घेतील. माझी देखील राणेसाहेबांशी <clears throat> आज काही काळासाठी भेट झाली, त्यांना देखील मी सांगितलेलं आहे की समन्वय समितीच्या बैठकीला मला थांबता येणार नाही. आमचे सगळे पदाधिकारी समन्वय समितीच्या बैठकीमध्ये सामील होतील.
प्रत्येकाला आणि प्रत्येक पक्षाला लोकसभेच्या जागेवर दावा करण्याचा अधिकार आहे, परंतु eknath shinde, अजित पवार आणि devendra fadnavis यांना प्रत्येक मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती माहीत आहे. शिवसेनेची सुद्धा सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये मोठी ताकद आहे आणि हा मतदारसंघ शिवसेनेची मोठी ताकद असल्याने या मतदारसंघावर आम्ही दावा केला असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय.
आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची समन्वय समितीची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये <clears throat> मी खरं तर स्वतः सामील होणार होतो, परंतु मुंबईला माझी अतिशय महत्त्वाची बैठक असल्यामुळं इथल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी मी चर्चा केली. आदरणीय राणेसाहेबांची मी भेट घेतली आणि समन्वय समिती म्हणजे तिन्ही पक्षाची समन्वय समिती आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की जी उमेदवारी जाहीर होईल तो महायुतीचा उमेदवार रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं निवडून जाईल. हे जाहीर कोणाचं झालं आहे? पहिली गोष्ट अशी आहे की उमेदवारीच जाहीर झालेली नाही. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या समवेत बैठकीमध्ये होतो. काल देवेंद्रजींबरोबर मी नागपूरला देखील बैठकीमध्ये होतो. त्याच्यामुळं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, साऊथ मुंबई, नाशिक आणि ठाणा ह्याच्यावर अजूनही गुंतागुंत तशीच आहे. कुठेही जाहीर झालेली ही उमेदवारी नाही, परंतु नेते योग्य तो निर्णय घेतील याची खात्री आहे. परंतु एक मात्र निश्चित आहे की मागच्या वेळी धनुष्यबाण या निशाणीवर आम्ही लढलेलो असल्यामुळं ही जागा आम्हालाच मिळावी हा आमचा आग्रह आहे.
इंडिया आघाडीकडून विनायक राऊत यांना उमेदवारी मिळाल्याने निवडणूक अधिक सोपी होईल. तसंच कोकणात प्रत्येक बूथ आणि गावागावात जाऊन विनायक राऊत यांचा प्रचार केला जाईल, अशी प्रतिक्रिया विनायक राऊत यांच्या प्रचार प्रमुखपदी नियुक्त झालेले अविनाश लाड यांनी दिली आहे.
तुम्ही निश्चितपणे आज आमची पहिली आघाडी आम्ही घेतलेली आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून विद्यमान खासदार विनायकजी राऊत यांची उमेदवारी इंडिया या घटक पक्षातर्फे डिक्लेअर झालेली आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की रत्नागिरी जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने नानाभाऊंनी माझ्यावर जिम्मेदारी दिली. माझं कर्तव्य आहे की आम्हाला राहुल गांधींचा पंतप्रधान करायचा असल्यामुळे आम्हाला एक एक खासदार महत्त्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी काम करतोय. मंडणगड ते राजापूर प्रत्येक बूथवर जाण्याचा माझा प्रयत्न असेल आणि हे दोन खासदार आहेत, एक आनंद गीते असतील, दुसरे आमचे विनायक राऊत असतील, या दोन्ही खासदार निवडून आणण्यासाठी काँग्रेसचा सिंहाचा वाटा यामध्ये असेल हे आज तुम्हाला नक्षीन सांगतो मी. प्रतिस्पर्धी कोण ना कोण येणारच आहे, त्यामुळे कोण प्रतिस्पर्धी होतो याच्यापेक्षा आमच्या उमेदवारात जास्तीत जास्त मतं कशी पडतील ह्याच्याकडे आमचा कटाक्ष असेल आणि आम्ही त्या पद्धतीने आमची व्यूहरचना आखलेली आहे. शेवटी तो त्यांच्या घरातला प्रश्न आहे, त्यांच्या युतीचा प्रश्न आहे, त्यांचा पक्ष जो निर्णय घेतो त्यांना त्यांना बांधील असेल तो, पण आम्ही आमच्या उमेदवारासाठी कुठला कसं जायचं, कोणाकडे जायचं, कुठल्या पद्धतीने मतदान बाहेर काढायचं याच्यावरती आमचा अभ्यास चाललेला आहे आणि त्या पद्धतीने आमचं कामकाज चालू आहे आणि शंभर टक्के आम्ही आमचा उमेदवार विजय केल्याशिवाय राहत नाही.
sindhudurg जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण विभागाने थकीत देयके प्रलंबित ठेवल्यामुळे गेल्या अनेक वर्षाचे वेतन देयके प्रलंबित आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याच जिल्ह्यात असा प्रकार घडत असल्यामुळे शिक्षण विभागात याबाबतचं रॅकेट आहे का असा सवाल शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष संजय वेतुरकर यांनी उपस्थित करत दीपक केसरकर यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभं केले.
अतिशय खेदजनक बाब आहे ही. मला खरं म्हणजे आम्हाला फार आनंद झाला होता की आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आमचे दीपक भाई शिक्षण मंत्री झाले, आमच्या या विभागाचे मंत्री झाले. त्यामुळे आम्हाला सर्व शिक्षकांमध्ये फार आनंदाचं वातावरण होतं. आम्ही जल्लोषसुद्धा साजरा केला. परंतु त्यांनी कार्यभार घेतल्यानंतर जो बदल सर्व शिक्षण व्यवस्थेला अपेक्षित होता त्यापैकी काहीही झालेलं नाही. ड्रेस कोड बदला आणि अशा प्रकारच्या बारीक सारीक गोष्टीसाठी शिक्षण मंत्री मंत्री नाही आहे, मंत्रीपद त्याच्यासाठी नाही आहे. मंत्रीपद कशासाठी आहे? शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी शिक्षण मंत्र्याचं पद आहे आणि ते sindhudurg जिल्ह्याला मिळालेलं होतं, दीपक भाईंना मिळालेलं होतं. त्यामुळे आमच्या सर्वांच्या अपेक्षा दीपक भाईंकडून ह्या होत्या की शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र काही बदल होईल. sindhudurg जिल्हा हा डोंगराळ भाग आहे, त्या ठिकाणी त्याच्यासाठी काही निकष बदलले जातील, लावले जातील. या ठिकाणची जी त्यांच्या जिल्ह्याचं जे ऑफिस आहे, वेतन पथक ऑफिस असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, इतर कार्यालय असतील, संबंधित असतील, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार दीपक भाईंच्या काळामध्ये हा निर्माण होईल, हा एक विश्वास त्यांनी निर्माण करायला होता. परंतु येरे माझ्या मागल्या किंबहुना जास्तच वाढलं आहे. म्हणजे शिक्षण मंत्री असूनही त्या मंत्रीपदाचा धाकच नाही आहे, अशा प्रकारचं चित्र इथे दिसतंय. काय बोलायचं सांगा? अशी परिस्थिती जर असेल तर सर्वसामान्य शिक्षकांनी, सर्वसामान्य या चळवळीतील लोकांनी करायचं काय, हा माझ्यापुढे असणारा प्रश्न आहे.
sindhudurg जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण विभाग या ना त्या कारणाने प्रत्येक वेळी चर्चेत राहिलाय. याच शिक्षण विभागातील वेतन पथक विभाग सुद्धा सध्या चर्चेत आलाय, तो थकीत देयके प्रलंबित ठेवल्यामुळे गेल्या अनेक वर्षाचे वेतन देते प्रलंबित आहेत. सात आठ वर्षांची बिलं पेंडिंग असल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचे सूर आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या जिल्ह्यात अशा पद्धतीत टक्केवारी आणि चिरीमिरी घेऊन कामं होत असल्याने बरबटलेल्या शिक्षण विभागाला दीपक केसरकर सुरळीत आणणार का असा प्रश्न निर्माण झालाय. शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष संजय वेतुरकर या प्रकरणी काय म्हणालेत पाहूयात.
मी सुद्धा चौकशी केली, यावर्षी आम्ही त्यांच्याकडे यादी पण दिलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी वेतन पथक कार्यालयामध्ये बिलं त्यांनी सगळी फॉरवर्ड केलेली आहेत, पण त्याच्यामध्ये एक गोम आहे की जशी बिलं होती ती सगळी फॉरवर्ड केलेली आहेत, या ठिकाणी बिलं काही ठेवलेली नाहीत, त्यामुळे आमच्याकडे झिरो पेंडिंग अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला यावर्षी.
आता मार्च तर उलटून गेला, तो गेलेला काळ आम्ही तर आणू शकत नाही. माझी या निमित्ताने मागणी आणि आग्रह आहे आणि त्यासाठी आम्ही ते करून घेणार. एप्रिल मेमध्ये यांनी सगळी बिलं त्रुटींची पूर्तता करून एप्रिल मे जूनमध्ये पाठवावीत. ऑगस्ट किंवा सप्टेंबरपर्यंत त्रुटींची पूर्तता होऊन या ठिकाणी गेली पाहिजे आणि जर त्रुटींची पुन्हा त्रुटी निघाल्या तर याच कार्यालयाला आम्ही जबाबदार धरणार आणि आक्रमकपणे यांना निश्चितपणे आम्ही त्याची व्यवस्था आम्ही करणार.
मतदार चिठ्ठीचे वाटप बी एल ओ मार्फत झाले पाहिजे, ते वाटप एक मे पर्यंत संपले पाहिजे, त्या दृष्टीने कार्यवाही करावी अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केल्या आहेत. अल्पबचत सभागृहात झालेल्या विधानसभा मतदारसंघनिहाय क्षेत्रीय अधिकारी व पोलीस क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या जिल्हास्तरीय बैठकीत हा आढावा त्यांनी घेतलाय. बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांताधिकारी अजित थोरबोले आदी उपस्थित होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर अशी माहिती दिली. क्षेत्रीय अधिकाऱ्यांचे कार्य व जबाबदाऱ्या यात विशेषतः मतदानपूर्व आणि मतदानाच्या दिवशीची जबाबदारी याचा विशेष समावेश होता. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार अथवा पक्षीय स्तरावर प्रचारासाठी आवश्यक असणाऱ्या परवानग्यासाठी सुविधा पोर्टल सुविधा dot E C I dot G O V dot इनचा वापर करावा असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात नोडल अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड आदींसह नोडल अधिकारी उपस्थित होते. माध्यम प्रमाणीकरण आणि सनियंत्रण, मतदार जनजागृती स्वीप, मनुष्यबळ, वाहने, टपाली मतपत्रिका, आचारसंहिता, ईव्हीएम मशीन, मतदान केंद्र नियोजन, कायदा व सुव्यवस्था, निरीक्षकांची व्यवस्था, स्ट्रॉंग रूम व्यवस्था, दिव्यांग मतदार सुविधा आदींबाबत यावेळी जिल्हाधिकारी सिंह यांनी सविस्तर आढावा घेतला. रत्नागिरी नगर परिषद शाळा क्रमांक पंधरा दामले विद्यालय आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांची कलाकृती आणि साखळी निर्माण करण्यात आली. म पालकांनी मतदान करून आपली जबाबदारी पार पाडण्याचं आवाहन करणाऱ्या संकल्पपत्राचं विद्यार्थ्यांना यावेळी वाटप करण्यात आलं. येत्या लोकसभा मतदानात मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून विविध जनजागृती करण्यात येते. यावेळी मानवी साखळीतून कलाकृतीतून मतदान करण्याचा संदेश देण्यात आला. पालकांनी मतदान करावे यासाठी विद्यार्थ्यांच्या मार्फत पालकांना आवाहन देखील करण्यात आले. तर यावेळी विद्यार्थ्यांना संकल्पपत्राचे वाटप देखील करण्यात आले. मतदार जनजागृती अंतर्गत सायकल रॅली, मॅरेथॉन याचबरोबर बोट रॅलीचे देखील आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती निवासी जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिली. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे, मुख्याधिकारी तुषार बाबर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वीरेंद्र माईन, मुख्याध्यापिका नीलम जाधव यांच्यासह सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून ही मानवी साखळी निर्माण करून आपण एक जनजागृतीचा संदेश याच्यामध्ये देत आहोत. त्यासोबतच प्रत्येक पालक पालकांना विद्यार्थ्यांनी एक संकल्पपत्र भरून घ्यायचं आहे, ज्या माध्यमातून पा त्यांच्या पालकांनी विद्यार्थ्यांनी पालकांना आवाहन करून त्यांच्याकडून मतदान करून घ्यायचं आहे. स्वीपमध्ये तसे चार उद्देश आहेत. एकही पात्र मतदार मतदार यादीमध्ये एनरोल झाल्याशिवाय राहणार नाही, एकही पात्र मतदार मतदान केल्याशिवाय राहणार नाही आणि याच अनुषंगाने मतदार यादीमध्ये कसल्याही प्रकारचे दोष राहणार नाही. अशा उद्देशान्वये आपण हा स्वीप कार्यक्रम घेतो. यापूर्वीही आपण अनेक कार्यक्रम घेतले, आजही आपण कार्यक्रम घेणार आहोत आणि या पुढच्या काळामध्येही सायकल रॅली असेल, मॅरेथॉन असेल किंवा एक नवीन संकल्पना यावेळी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये राबवत आहोत, ती म्हणजे यावर्षी आपण बोट रॅली सुद्धा ऑर्गनाईज केलेली आहे, जी आपण तिसऱ्या आठवड्यामध्ये घेण्याची शक्यता आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांमध्ये सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी मतदारांना मतदानाच्या दिवशी सुट्टी देण्याबाबतचे शासन परिपत्रक उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने निर्गमित केलं आहे. कार्यासन अधिकारी खामकांत सोनावणे यांनी प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकात म्हटल्याप्रमाणे भारत निवडणूक आयोगाने निर्गमित केलेल्या आदेशाप्रमाणे राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक घेतली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी पुढील प्रमाणे आदेश देण्यात आलेत. निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक येणाऱ्या क्षेत्राबाहेर राहत असले तरी देखील त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी. ही सुट्टी उद्योग विभागांतर्गत येणाऱ्या सर्व उद्योग समूह, महामंडळे, कंपन्या व संस्था, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना इत्यादींना लागू राहील. अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी कमीत कमी दोन तासांची सवलत देता येईल. कोणत्याही परिस्थितीत मतदारांना मतदानासाठी किमान दोन तासांची सवलत मिळेल याची दक्षता संबंधित आस्थापनांनी घेणं आवश्यक राहणार आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दापोली विधानसभेतील मुंबईवासीय निष्ठावंत शिवसैनिकांचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलाय. हा मेळावा शनिवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शिवसेना भवन दादर येथील दुसऱ्या मजल्यावरील सभागृहात होणार असून या मेळाव्यासाठी दापोली विधानसभेतील मुंबईवासीय आजी माजी महिला व पुरुष पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन दापोली विधानसभा संपर्क प्रमुख आयोजक सचिन पाटील यांच्या वतीने करण्यात आले. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खेड दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय नंदकुमार मोरे हे असणार आहेत. तर विशेष निमंत्रित म्हणून माननीय ऋषिकेश गुजर तालुका प्रमुख दापोली, माननीय संतोष गोवले तालुका प्रमुख मंडणगड, माननीय संदीप कांबळे तालुका प्रमुख खेड, ज्योती भोसले संपर्क संघटक खेड गुहागर, स्नेहल महाडिक संपर्क संघटक दापोली मंडणगड आदी उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण मेळाव्यात दापोली विधानसभा मध्यवर्ती मुंबई कार्यकारिणीचे सर्व आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक देखील उपस्थित राहणार आहेत. नवी मुंबईतील पावणे कोपर खैरणे एम I D C मधील नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनीला भीषण आग लागली होती. ही आग इतकी भीषण होती की या आगीमध्ये बाजूच्या तीन कंपन्या सुद्धा जळून खाक झाल्यात. अद्याप आगीचं कारण स्पष्ट झालं नसलं तरी यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उशिराने या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असून आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तर नवी मुंबईसह आजूबाजूच्या परिसरातील अग्निशमन दलांच्या सहकार्याने ही आग विझवण्यात यश आलंय.
सहा गाड्या इथे घटनास्थळी दाखल आहेत. काल सकाळी आग लागलेली आहे. जसा साडे दहा वाजता सर रबाळे अग्निशमन केंद्राला कॉल मिळाला, तात्काळ घटनास्थळी दाखल झालो आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. काल रात्री संध्याकाळी उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवलं. रात्रीपासून कुलिंगचं काम चालू आहे. या आगीमध्ये तीन कंपन्या जळून गेलेल्या आहेत. तिन्ही कंपन्या आहेत. एक नॅप्था बनवणारी कंपनी आहे जिचं नाव आहे
जरा नो भारत जरा है नो भारत.
हा क्लीन क्लीन केम लॅबोरेटरीज आहे. एक एक जास्मिन प्रिंटर्स आहे. प्लॉट नंबर सातशे सदोतीस एक दोन तीन अशा लगातार लागून कंपनी आहेत. आणि नव भारत इंडस्ट्रीज आहे. एक प्रिंटर कंपनीची आहे जी प्रिंटिंग करते, फार्मास्युटिकलला लागणारं मटेरियल बनवते कंपनी.
दोन नंबरची आहे जी ती ग्रोसरी कंपनी आहे, एक आर एन डी आहे वर त्यांच्याकडे लॅब आहे. आणि तिसरी जे ते डांबर गोळी बनवते, डांबर गोळी जे नाप्ता त्याला लागतं ते कंपनी बनवते. त्यांचं सॉलिड मटेरियल जे होतंय ते मेल्ट झाल्यानंतर, आग लागल्यानंतर ते वाहत येऊन ह्या कंपनीच्या बेसमेंटमध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या कंपनीनं आग पकडलेली आहे. रात्रभर आगीचं कुलिंग चालू आहे.
सहज सेवा फाउंडेशनच्या वतीने साठ जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा श्रीराम मंगल कार्यालय खोपोली येथे आयोजित करण्यात आला होता. याचवेळी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या सूचनेप्रमाणे या लग्न सोहळ्यात सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा हे सांगण्यासाठी जनजागृती करण्यात आली. आदिवासी व अन्य विविध समाजातील साठ जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा खोपोली येथील श्रीराम मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. या विवाह सोहळ्यातील नववधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्रातील सहज सेवा फाउंडेशनचे पदाधिकारी व रायगड जिल्ह्यातील विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार व सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सर्व जोडप्यांना कन्यादान रूपात संसार उपयोगी साहित्य मान्यवरांच्या हस्ते कन्यादान करून भेट देण्यात आले. लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे बाळाराम म्हात्रे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून संबोधित करताना अशा विवाह सोहळ्याची समाजाला गरज आहे असे म्हणत समाजातील विविध घटकांनी यासाठी पुढे यायला हवे असा आशावाद व्यक्त केलाय. सर्व मान्यवरांनी सहज सेवा फाउंडेशनच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.